नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट Kailas Naik. आज आपण एका दिवाणी स्वरूपाच्या विषयावर बोलणार आहोत. कधी कधी काय होतं की आपले पूर्वज असतील, यांचे एकमेकांमध्ये वाद झालेले असतात, जागा जमिनी संदर्भात वाद झालेले असतात, फौजदारी केसेस संदर्भात वाद झालेले असतात किंवा शेजाऱ्याबरोबर आपल्या मिळकतीच्या संदर्भामध्ये वाद झालेले असतात आणि ते जे वाद झालेले असतात ते खूप वर्षापूर्वी झालेले असतात. त्यामध्ये न्यायालयामध्ये केसेस चाललेले असतात, त्याचे निकाल झालेले असतात, परंतु त्याची कागदपत्रे आपल्याकडे नसतात. जर आपल्याला एखाद्या केसच्या निकालाची कागदपत्र काढायची असतील जुन्या केसेसच्या संदर्भामध्ये, तर ती कागदपत्रे कुठून कुठे काढायची आणि ती कागदपत्रे काढण्यासाठी काय काय माहिती लागते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर का कागदपत्र जुनी असतील तर जनरली 1 वर्ष 2 वर्ष ही त्या केसची जी कागदपत्रे आहेत, निकालपत्र आहेत, ते त्या त्या कोर्टामध्ये ठेवले जातात. परंतु जर जिल्ह्याच्या सारखं ठिकाण असेल तर त्या जिल्हा कोर्टामध्ये एक रेकॉर्ड रूम असते आणि त्या ठिकाणी ही सर्व जुनी कागदपत्रे आणि त्याच्या नकला ज्या आहेत त्या ठेवल्या जातात. त्या ठिकाणावरून जिल्हा न्यायालयातल्या रेकॉर्ड रूममधून आपल्याला जर जिल्हा न्यायालयातील निकाल झालेला असेल किंवा जिल्हा न्यायालय किंवा जिल्हा कोर्टातील जे जे न्यायालय आहेत त्यांचा निकाल जर झालेला असेल आणि तो जुना असेल तर तो आपल्याला जिल्हा कोर्टामध्ये मिळू शकतो, जिल्हा कोर्टाच्या रेकॉर्ड रूममध्ये. परंतु उदाहरणार्थ एखादा तालुका कोर्टाचा निकाल आहे, तो निकाल खूप जुना आहे, तर त्या तालुका कोर्टाच्या निकालाची जी कागदपत्र आहेत तर ती आपण कशी काढायची आणि ती कागदपत्रे कुठं मिळतात हे सुद्धा आपण पाहणार आहोत. जेव्हा एखाद्या केसचा निकाल होतो तेव्हा त्या केसची संपूर्ण फाईल, निकालपत्र, वादी प्रतिवादीचे कागदपत्र ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या साधारणपणे 1 वर्ष 2 वर्ष हे त्या त्या कोर्टामध्ये ठेवले जातात आणि त्यानंतर ती सर्व कागदपत्रे जी आहेत ती जिल्हा न्यायालयामध्ये रेकॉर्ड रूमला पाठवली जातात. आणि आपल्याला जर का अशा प्रकारच्या जुन्या निकालपत्राच्या कोर्टातील दिवाणी असो की फौजदारी असो जर कागदपत्र काढायचे असतील तर आपल्याला आवश्यक ज्या गोष्टी आहेत त्या केसचं नाव, ज्या केसचा जो नंबर आहे, म्हणजे केस दिवाणी स्वरूपाची असेल तर ती रेग्युलर मुकदमा आहे का स्पेशल मुकदमा आहे का दरखास्त आहे का अन्य दिवाणी किरकोळ अर्ज आहे, तर ह्या केसचा प्रकार कोणता आहे ते माहीत असणं गरजेचं आहे. याबरोबर त्या केसचा नंबर काय आहे ते माहीत असणं गरजेचं आहे. त्या केसमधील वादी आणि प्रतिवादीची जी नावं आहेत ती माहीत असणं आवश्यक आहे आणि त्यासोबतच ज्या न्यायालयाने निकाल दिला ते न्यायालयाचं जे नाव आहे ते न्यायालयाचं नावसुद्धा आपल्याला माहीत असणं अपेक्षित आहे, माहीत असणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या केसच्या निकालाची तारीख किती आहे हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. आता आपण म्हणाल की आम्हाला त्याची काहीच माहिती नाही, आम्हाला एवढं माहीत आहे की फक्त कोर्टामध्ये वाद झालेला होता, त्याचा निकाल झालेला आहे, परंतु तो निकाल काय झाला आहे आम्हाला माहीत नाही. ज्यांच्यामध्ये वाद होता ते लोक जे आहेत ते मयत झालेले आहेत आणि आम्हाला एवढंच फक्त ऐकण्यात आहे की या जमिनीबद्दल वाद झाला होता किंवा या व्यक्तीबद्दल अशा अशी फौजदारी स्वरूपाची केस झालेली होती, तर मग अशा वेळी आम्ही काय करायचं? तर ज्या न्यायालयामध्ये अशा स्वरूपाची केस चाललेली आहे, उदाहरणार्थ जर तालुका कोर्टामध्ये चाललेली असेल तर आपण तालुका कोर्टाचं जे रेकॉर्ड रूम असतं त्या रेकॉर्ड रूममध्ये एक सूट रजिस्टर असतं, म्हणजे दाव्याचं रजिस्टर असतं, ज्यामध्ये दावा ज्या दिवशी दाखल झाला तो दावा त्याच्यामध्ये नोंदलेला असतो, म्हणजे दाव्याचा क्रमांक त्यामध्ये असतो, दावा किती तारखेला दाखल झाला हे त्यामध्ये लिहिलेलं असतं आणि त्या दाव्याचा काय निकाल झाला हेही त्यामध्ये लिहिलेलं असतं, तो निकाल कोणत्या कोर्टाने दिला हेही त्यामध्ये लिहिलेलं असतं. म्हणजे नकला काढण्यासाठी ज्या आवश्यक गोष्टी मी आत्ताच सांगितल्या की दाव्याचा नंबर, केसचा प्रकार, जी निकालाची तारीख, कोर्टाचे नाव आणि पक्षकारांची नावं, ही जी गोष्ट आहे हे सर्व त्या दाव्याच्या रजिस्टरमध्ये असतं. तर आपण साधारणपणे वर्ष कोणत्या वर्षामध्ये झालं यावरून आपण त्या वर्षाचं जर रजिस्टर पाहिलं तर आपल्याला ही सर्व माहिती मिळू शकते. आपण ती सर्व माहिती जाणून घ्यावी, लिहून घ्यावी आणि त्यानंतर आपण त्या सालचं रेकॉर्ड ज्या न्यायालयामध्ये, उदाहरणार्थ जिल्हा न्यायालयामध्ये जर पाठवलेलं असेल तर आपण त्या ठिकाणी या माहितीच्या आधारे अर्ज देऊन आपण तिथून नक्कल काढून घेऊ शकतो. आपण जर त्या केसमध्ये पक्षकार नसेल तर आपल्याला नक्कल मिळते का? तर होय. जेव्हा आपण जर त्या केसमध्ये पक्षकार नसेल तर आपल्याला एक ॲडिशनल ॲफिडेविट द्यावं लागतं की आपल्याला ती नक्कल कशासाठी आवश्यक आहे आणि आपण त्या नकलेचा दुरुपयोग करणार नाही, असं आपल्याला एक प्रतिज्ञापत्र द्यावं लागतं आणि ती नक्कल त्या केसमध्ये जे पक्षकार नाहीत त्यांनासुद्धा मिळू शकते. जेव्हा अशा केसेसमध्ये काही ओरिजिनल डॉक्युमेंट्स दाखल केलेले असतात आणि त्याचा निकाल होतो केसचा आणि ते रेकॉर्ड त्याच न्यायालयामध्ये राहतं किंवा जे रेकॉर्ड रूम आहे जिल्ह्याच्या ठिकाणचं किंवा तालुक्याच्या ठिकाणी जर रेकॉर्ड रूम स्वतंत्र असेल तर तिथेही त्या नकला मिळतात. तर तिथं जर त्या फाईलमध्ये ओरिजिनल आपली काही कागदपत्र असतील आणि निकाल केसचा झालेला असेल तर ओरिजिनल कागदपत्र आपल्याला परत मिळतात का? आता ओरिजिनल कागदपत्रामध्ये सातबाराचे उतारे, सहाडचे उतारे किंवा ग्रामपंचायतचे उतारे, घरजागेचे, सिटी सर्वेचे उतारे ही कागदपत्रे परत मिळत नाहीत. त्याचं कारण असं आहे की ते पब्लिक डॉक्युमेंट असतात, म्हणजे ते कोणत्याही व्यक्तीला कधीही मिळू शकतात त्या शासकीय कार्यालयातून, तर ती कागदपत्र आपल्याला मिळत नाहीत. परंतु उदाहरणार्थ मी माझ्या स्वतःच्या नावे एखादं खरेदी खत केलेलं होतं, मला कुणीतरी एखादा स्टॅम्प लिहून दिलेला होता, तर तो ओरिजिनल खरेदी खताचा दस्ता असेल, ओरिजिनल स्टॅम्प पेपर असेल किंवा जे जे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत आणि ते ज्यांनी दाखल केलेले आहेत त्यांना ते मिळू शकतात. त्यासाठी संबंधित न्यायालयाकडं एक अर्ज द्यावा लागतो की मी या केसमध्ये या या निशाणी नंबरला असे असे कागदपत्र दाखल केलेले आहेत, ती प्रत मूळ आहे, मला ती लागणार आहे, त्यामुळे माझी मूळ प्रत मला परत द्यावी. तर त्यावेळी माननीय न्यायालय जे आहे ते त्या ठिकाणी डुप्लिकेट दुसरी झेरॉक्स प्रत ठेवून, व्हेरीफाईड प्रत ठेवून, जे नाजर असतात कोर्टाचे अधिकारी त्यांच्याकडून त्या दोन्ही प्रती खात्री करून ते शिक्का मारतात की ही ओरिजिनल प्रमाणेच प्रत आहे आणि ती प्रत जी आहे ती रेकॉर्डला ठेवली जाते. ओरिजिनल प्रत जी आहे ती आपल्याला ज्यांनी दाखल केली त्यांना परत दिली जाते आणि त्या ठिकाणी ती प्रत मिळाली म्हणून सहीसुद्धा आपली घेतली जाते. म्हणजे जर का आपल्याला जुन्या केसेसचे कागदपत्र काढायचे असतील तर आपल्याला जसं मी सांगितलं तसंच सर्वात आधी ज्या न्यायालयामध्ये निकाल झाला आहे त्या न्यायालयातून आपल्याला त्यांच्या रेकॉर्ड रूममधून त्यांच्या दाव्याचं रजिस्टर असेल किंवा फौजदारी प्रकरणांचं रजिस्टर असेल तिथून सर्वात आधी ही माहिती घ्यावी लागते. आपल्याला जेव्हा काहीच माहीत नसतं त्यावेळी की केसचा नंबर, पार्टीचं नाव आणि निकालाची तारीख आणि माननीय न्यायाधीश साहेब यांचं नाव, आणि त्या माहितीच्या आधारे आपण ज्या ठिकाणी ते रेकॉर्ड गेलेलं आहे तिथं अर्ज देऊ शकतो आणि तिथून ती कागदपत्राची सही शिक्क्याची नक्कल जी आहे ती आपण मिळवू शकतो. आपल्याला जर ही माहिती आवडलेली असल्यास या माहितीला एक लाईक करा, या माहितीला जास्तीत जास्त शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे या व्हिडिओचे जे नोटिफिकेशन्स आहेत ते आपल्याला मिळत राहतील. आणि आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पाहत असाल म्हणजेच फेसबुक आणि कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम यावर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा आणि फॉलो केलेलं असेल तर लाईक आणि शेअरसुद्धा करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.